स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या दुःखद निधनानंतर काल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील साहेब यांनी महेश अण्णा कोठे यांच्या घरी सांत्वनपर भेट दिली. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलताना म्हणाले, स्वर्गीय महेश अण्णा हे राष्ट्रवादीचे नेते होते. ते विधान परिषदेत जावे अशी आमची इच्छा होती. त्यांच्या जाण्यानं सोलापूरकरांमध्ये मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली आहे, असं म्हणत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आदरांजली वाहिली. तसेच माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांच्या आमदारकीच्या राजीनाम्यावर जयंत पाटील यांनी खुलासा केला. तर पाहुयात काय म्हणाले ते.
विजनरी नेता होता. दुर्दैवानं ते आज आपल्यात नाही. सांत्वनासाठी आपण आलेला आहोत. काय भावना आहेत?
महेश अण्णा कोठे असे अचानक जातील असं कधीच आम्हाला वाटलं नाही. मी स्वतः त्यांच्याबरोबर आदल्या रात्री 10-10:30ला बोललेलो होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30-9ला मेसेज आला आणि मला धक्का बसला. ते प्रयागराजला होते, पाण्यात, थंड पाण्यात गेले आणि पाण्यातच त्यांना हार्ट अटॅक आला. महेश अण्णांचं योगदान या शहरात नव्या कल्पना मांडण्यासाठी फार मोठं होतं. महेश अण्णा जेव्हापासून राष्ट्रवादीत आले, राष्ट्रवादीला अधिक चांगलं उत्तम स्वरूप निर्माण झालेलं होतं आणि विधानसभेची निवडणूक देखील आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने लढवली. पराभव झाला असेल, पण महेश अण्णांना या शहरातल्या नव्या नव्या गोष्टी करण्यात प्रचंड उत्साह होता. ते विधिमंडळात जाऊ शकले असते तर माझी खात्री आहे या शहरात आणखीन मोठ्या नव्या चांगल्या कल्पना आणण्याचं काम आणि या शहरातले अनेक प्रश्न सोडवण्याचं काम ते करू शकले असते. त्यांच्यासारखा एक दूरदर्शी नेता, सगळ्यांशी चांगलं बोलणारा, सगळ्यांशी चांगले संबंध ठेवणारा, मितभाषी आणि कोणाला शब्दाने न दुखवणारा असा नेता आमच्या पक्षातून हवा असणं आवश्यक होतं. आज दुर्दैवाने त्यांचं निधन झालं आणि आमच्या पक्षाला देखील त्याचं फार मोठं नुकसान झालं. सोलापूरकरांना तर महेश अण्णांची पोकळी कायम जाणवेल असं मला वाटतं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना आदरांजली वाहतो.
एक हा दुसरा पॉलिटिकल प्रश्न आहे. पालकमंत्र्यांची यादी जाहीर झालेली, बीडचे पालकमंत्रीपद अजितदादांनी स्वतः घेतलेलं आहे. कशा पद्धतीने याकडे?
काय ते त्यांनी सध्याचे तिथले जे प्रश्न आहेत ते प्रश्न एवढे कॉम्प्लिकेटेड झालेले आहेत, त्यामुळं मला वाटतं की त्यांनी स्वतः तिथं जाणं पसंत केलं असेल.
धनंजय मुंडेंवरती सगळे लोक आरोप करत होते, त्यांना मात्र कुठेही पालकमंत्री पदामध्ये स्थान दिलेलं दिसत नाही. या सगळ्यांचा नेमका अर्थ काय लावायचा?
नाही तर त्यांचे वाटण्याचा प्रश्न त्यांचा आहे. वाटणं कुणाला काय वाटायचं हे सत्तेत बसणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी ठरवायचं असतं. त्यांनी केली आहे वाटणी. आता जी वाटणी झाली असेल त्याच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा ज्यांना जी जबाबदारी मिळाली ती कशी पार पडतात ते बघू आपण आता.
आपल्या जिल्ह्याचं कोल्हापूर सांगलीचं पालकमंत्री चंद्रकांत दादांकडे गेलेलं आहे, कशा पद्धतीने स्वागत केलं चंद्रकांत दादा?
चांगली गोष्ट आहे, चंद्रकांत दादांना पालकत्व मिळालं याचा आम्हा सगळ्यांना समाधान आहे. ते सर्वांना बरोबर घेऊन जिल्ह्याच्या विकासासाठी जास्त लक्ष घालतील असा आम्हाला विश्वास आहे.
माळशिरसचे आमदार आहेत उत्तम जानकर, त्यांनी शरद पवारांकडे राजीनामा सादर केलेला आहे.
निवडणूक आयोगाकडे राजीनामा सादर केल्याची माहिती येते, तसे पत्र केलं आहे.
मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, संपर्क होऊ शकला नाही, पण मीही ती बातमी ऐकली आणि त्यांनी नक्की असं केलं का हे मला कन्फर्म आलेलं नाही. तुमच्याशी बोलले का ते?
पत्र पण काढलंय त्यांनी, पत्र काढलंय.
काढले का? ठीक आहे, मी बोलेन त्यांच्याशी, अजून बोललेलो नाही.
अशा पद्धतीने आपल्याला पक्षाला कुठलीच कल्पना नाही तर राजीनामा दिला.
सर, इसी को हिंदी में.
त्यांना मी सांगितलेलं होतं की बॅलेटवर म्हणजे मतपत्रिकेवर मतदान घेण्याचे निवडणूक आयोगाने मान्य केलं तर मग राजीनामा देण्यास हरकत नाही. जोपर्यंत निवडणूक आयोग हे मान्य करत नाही तोपर्यंत असं करणं फारसं योग्य होणार नाही. पण त्यांनी आता आपण म्हणताय, मला माहीत नाही, पण मला त्यांनी अजून कळवलेलं नाही. आपण म्हणताय राजीनामा दिला असेल तर ती तुम्ही सांगताय ती बातमीच आहे मला.
विधानसभा अध्यक्षांकडे तर नियमाप्रमाणे राजीनामा द्यावा लागतो, तुम्ही थांबवाल तर ते राजीनामा देऊन विधानसभा अध्यक्षांचा?
आम्ही त्यांनी देऊ नये हे सांगूच नक्की.
राम सातपुते जे मागच्या वेळेचे आमदार होते त्यांनी अशी टीका केली की नाटकं आहेत सगळी, विधानसभा अध्यक्षांकडे राजीनामा द्यायचा असतो, मात्र केवळ निवडणूक आयोगांकडे राजीनामा देऊन हे नाटकं केले जात आहेत. तुम्ही काय उत्तर देणार?
निवडणूक आयोगाने बॅलेटवर निवडणूक घ्यावी हा जो आग्रह त्यांचा आहे तो ऐकावा म्हणून निवडणूक आयोगाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी दिलं असेल. हा माणूस स्वतः निवडून आलेला राजीनामा द्यायला तयार आहे का तर त्याला बॅलेटवर निवडणूक घेण्याची आग्रह आहे त्याचा. याला निवडणूक आयोगाकडे देणं म्हणजे निवडणूक आयोगाचं लक्ष वेधणं आहे. आणि मरकडवाडीसारखी त्या भागातली जी गावं आहेत ज्यांना असं वाटतं की आपण दिलेलं मतदान आपल्या उमेदवाराला पोचलेलं नाही तर दुसरीकडे कुठंतरी गेलं, त्याची खातरजमा मी कुणाला मतदान केलं हे मला कळत नाही, हा सध्याच्या व्यवस्थेतला फार मोठा दोष आहे. पूर्वी कागदावर मतदान केलं, शिक्का मारला तर आपल्या हाताने मारलेलं असायचं, प्रत्येकाला खात्री असायची. आता बटन दाबल्यावर कुठं कुठं मतदान जातं याच्याविषयी बऱ्याच शंका समाजात आहेत आणि म्हणून मरकडवाडीचा प्रयोग झाला, त्या पद्धतीनं लोकांचा तिथला आग्रह आहे. ते लोकांचे प्रतिनिधी आहेत म्हणून लोकांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या.
साहेब, खरं तर बीडमध्ये ज्या घटना घडत आहेत त्याच्यावरनं.